आमदार पी.एन. पाटील यांचे निधन, मृत्यूशी झुंज अयशस्वी, काँग्रेसचे निष्ठावान शिलेदार हरपला. MLA PN. Patil यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. आज 23 मे पहाटे एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान पाटील यांची प्राणज्योत मावळली. वयाच्या 71व्या वर्षी यांनी अखेरचा श्वास घेतला. गांधी घराण्याचे विश्वासू म्हणूनच आमदार पी.एन. पाटील यांची आयुष्यभर ओळख झाली. स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचेही खंदे समर्थक म्हणून पी.एन. पाटील यांची ओळख राहिली. पी.एन. पाटील यांच्यावर रविवारी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर गेल्या 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. पी.एन. पाटील यांना सिंधू स्टारतर्फे श्रद्धांजली.